नमस्कार, मी प्रांजली तुमच्यासोबत ना एक गोष्ट शेअर करते आणि खरोखर तुम्ही हे ऐकल्यानंतर विचार करा, तुमच्याकडून तर ही चूक होत नाहीये ना? आणि होत असेल तर आत्तापासून बघा, प्रत्येकजणच काही मुळात हुशार नसतो किंवा प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट माहीत नसते. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट लक्षात आली किंवा ती माहीत झाली आणि वाटलं की हो माझ्याकडून ही चूक होत आहे, तेव्हापासून आपण ती चूक जी आहे ती बदलायला सुरुवात करायला पाहिजे. तर बघा, आता डोकं, दिमाग हे जे आहे विचार करण्यासाठी प्रत्येकाकडे आपापलं डोकं आहे. पण आपल्यापैकी जवळजवळ 90, 100, 99.9% ताई व दादा म्हटलं तरी हरकत नाही, डोकं आपलं. आपल्या घरातले लोक कष्ट करतात, आपण आपल्या घरातल्या कमावलेल्या जे आहे ते आपण खातो, आपण आपल्या घरचं खातो, पण त्या डोक्यामध्ये विचार जे आहेत ते आपण लोकांचे करत असतो जास्त वेळ. याच्याकडे जास्तच पैसा कसा, याचं असंच कसं, त्याचं चांगलंच कसं व्हायला, याचं असंच व्हायले, मग मी त्याला काय बोलल्यानंतर त्याला राग येईल, हां मग त्या दोघांचे भांडणं झाले होते, किती छान ना, बरं झालं त्यांचे भांडणं झाले, त्यांचं असं झालं. म्हणजे डोकं आपलं आणि आपण त्याच्यामध्ये दिवसभरातले 24 तासातले जास्तीत जास्त वेळ त्या डोक्यामध्ये आपण विचार कोणाचा करतोय? दुसऱ्यांचा करतोय. म्हणजे डोकं आपलं असून त्याने आपल्या स्वतःचा, आपल्या कुटुंबाचा, आपल्या चांगल्याचा आपण विचार करत नाही. आपल्या डोक्यामध्ये दिवसातले जास्त वेळ विचार असतात ते लोकांबद्दलचे विचार असतात. मग हेच जर आपण लोकांबद्दलचे विचार काढून आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्याबद्दल काय चांगलं करता येईल, काय आपण केलं म्हणजे आपण पुढं जाऊ, हे करू, ते करू, स्वतःबद्दल, कुटुंबाबद्दल जर विचार केले तर किती चांगल्या चांगल्या आयडिया आपल्याला येतील, किती चांगल्या गोष्टी आपल्या कुटुंबामध्ये घडू लागतील, किती बदल आपल्या घरामध्ये, आपल्या स्वतःमध्ये होतील. कुठेतरी याचा विचार करा आणि बघा, जेव्हाही कधी तुम्ही दुसऱ्यांबद्दल तुमच्या डोक्यामध्ये विचार येईल तेव्हा cut cut cut, delete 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 करा आणि आपल्या कुटुंबाबद्दलचं, आपल्याबद्दलचे काही चांगले विचार आपल्या डोक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. कारण ते डोकं तुमचं आहे, तुमच्या हितासाठी, तुमच्या कुटुंबाच्या हितासाठी त्या डोक्याचा वापर करा विचार करण्यासाठी, ना की लोकांचा विचार करण्यासाठी आपण आपल्याच डोक्याचा वापर करतोय. आहे का नाही? ही गोष्ट लक्षात आली होती का आजपर्यंत आपल्या? नसेल आली तर आत्तापासूनच बदल करायला सुरुवात करा. मंगळवारी 25 तारखेला आहे angarki sankashti chaturthi. प्रत्येक महिन्याला बघा 2 चतुर्थी असतात, एक विनायक चतुर्थी आणि दुसरी असते sankashti chaturthi. पण जेव्हा अंगारकी येते तर ह्या चतुर्थीला आपण आपल्या साध्या भोळ्या भाषेमध्ये मोठी चतुर्थी सुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं. वर्षभरामध्ये ज्या चतुर्थी असतात त्याचा उपवास जरी नाही पकडला, त्या चतुर्थीचं व्रत जरी नाही पकडलं तरी ही जी अंगारकी असते ना, ही चतुर्थी जी आहे ते बरेच जण पकडतात की चला वर्षभर ज्या आपण चतुर्थी केल्या नाहीत त्याचं एक संपूर्ण पुण्यफळ म्हणा किंवा त्या करणं शक्य झालं नाही, म्हणून ही एक मोठी चतुर्थी असते, ती बरेच जण धरत असतात. आणि या अंगारकी चतुर्थीपासून तुम्हाला जर मोदकाची चतुर्थी पकडायची असेल किंवा तुम्हाला 12 महिन्याची चतुर्थी पकडायची असेल, खडी साखरेच्या चतुर्थी करायच्या असतील किंवा मिठाच्या मोदकाची चतुर्थी करायची असेल तर यापैकी जे कोणतं व्रत तुमच्या कोणत्याही इच्छेसाठी मनोकामनेसाठी तुम्हाला करायचं असेल तर त्याची सुद्धा सुरुवात तुम्ही करू शकता. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे मिठाच्या मोदकाची वगैरे चतुर्थी कशी करायची काय, तर ते तुम्ही व्हिडिओज बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या चतुर्थीपासून अंगारकीपासून मंगळवारपासून चतुर्थी व्रत जे आहे ते तुम्ही करू शकता. आता angarki chaturthi, तर या दिवशी गणपती बाप्पांची पूजा नाही होणार, सेवा उपाय नाही होणार असं तर शक्यच होणार नाही. तुम्हाला व्रत असो किंवा तुम्हाला व्रत नसो, या दिवशी आवर्जून आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते, तर त्या मूर्तीवर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणत अभिषेक करायचा आहे. आता तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष येत नसेल तर तुम्ही गणपती स्तोत्र म्हटलं तरीही चालेल. गणपती स्तोत्र सुद्धा येत नाहीये तर अगदी श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणत आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. स्वच्छ फक्त पाण्याने तुम्ही स्नान घातलं तरीही चालेल किंवा स्वच्छ पाणी, त्यानंतर पंचामृत आणि परत स्वच्छ पाणी या पद्धतीने तुम्ही गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक केला तरीही चालेल. गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, देवघरामध्ये गणपतीची मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना एक लाल फूल अर्पण करायचं आहे. त्यातली त्यात जास्वंदाचं फूल असेल तर अतिशय उत्तम, पण जास्वंदाचं फूल शक्य नसेल तर जे कोणतं तुम्हाला एखादं लाल फूल मिळालं ते तुम्ही अर्पण करू शकता. लाल फूल नाही मिळालं, ज्या कोणत्या कलरचं फूल असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि 21 दुर्वांची एक जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, शिक्षण घेणारे मुलं असतील, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत, त्यामुळे तुमच्या मुलांच्या हाताने जर तुम्हाला शक्य झालं तर एक लाल फूल आणि 21 दुर्वांची एक जुडी गणपती बाप्पांना तुम्ही गणपती अथर्व शीर्ष म्हणून किंवा गणपती स्तोत्र म्हणून किंवा फक्त गणपती बाप्पांचं स्मरण करून मूर्तीवर त्यांच्या हाताने तुम्ही अर्पण करायला लावली तर अतिशय उत्तम आहे. या पद्धतीने अर्पण करायची आहे आणि दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षचे 11 पाठ करायचे आहेत. 11 वेळा गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला शक्य नसेल तर 11 वेळा गणपती स्तोत्र जे आहे ते तर आपण सहजच म्हणू शकतो. आणि चंद्र उदय जो आहे तो रात्री 10:25 आहे. मग संध्याकाळी 10:25 परत गणपती बाप्पांना हळद कुंकू वगैरे, परत एखादं लाल फूल, 21 दुर्वांची एक जुडी अर्पण करायची आहे आणि 21 मोदकांचा रात्री नैवेद्य दाखवायचा आहे. गुळ खोबऱ्याचा जो नैवेद्य आहे तो आपण सकाळी देवपूजा करताना दाखवायचा आहे आणि रात्री जेव्हा चंद्र उदय होतो त्यावेळेला मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर आपण तुमच्या जर गॅलरीतून, तुमच्या घरातून, गच्चीवरून, अंगणातून जर तुम्हाला चंद्र दिसत असेल तर चंद्राला सुद्धा हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे, अर्घ्य द्यायचं आहे, चंद्राला नमस्कार करायचा आहे, ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला उपवास असेल, तुम्ही अंगारकी आहे म्हणून उपवास पकडत असाल तर त्यानंतर तुम्हाला गणपतीची आरती करून उपवास जो आहे तो सोडायचा आहे. जे काही सात्विक जेवण आपण बनवलेलं असेल ते खायचं आहे. जे मोदक आहेत ते आपल्या घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून एक एक दोन दोन घ्यायचे आहेत, खायचे आहेत आणि आपला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. तर या पद्धतीने साधं सोपं आपण अंगारकी चतुर्थीचं व्रत करू शकतो. दिवसभर तुम्ही उपवासाचे जे पदार्थ आहेत, साबुदाणा वगैरे ते खाऊ शकता किंवा दूध, चहा, कॉफी दिवसभर घेतलं आणि रात्री उपवास सोडला तरीही चालेल.